मुर्तीजापुर शहरात एका व्यक्तीचा उष्माघाताने मृत्यू झाल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे जिल्ह्यात हा उष्माघाताने दुसरा बळी ठरलेला आहे. ऊन व सावली अशा ढगाळ वातावरणात तापमानाचा पारा पंचेचाळीस अंशाच्या वर चाललाय. त्यामुळे जीवनसृष्टी त्रस्त झाली आहे. अशातच पंचवीस मे रोजी सायंकाळी पाच वाजताच्या सुमारास मेन रोडवरील अकोला नाक्याजवळ ग्राम सोनेरी येथील शेख अशफाक शेख गुरु वय अडोतीस वर्ष यांचा मृतदेह आढळल्याने परिसरात एकच खळबळ उडाली. स्थानिकांनी घटनेची माहिती देताच घटनास्थळी जय गजानन आपत्कालीन पथकाचे सेनापती शेवतकर बादशाह, अमोल खंडारे व शहर पोलीस स्टेशनचे head police constable Rakesh Rathod, police constable Ujjwal Villekar यांनी घटनास्थळी पोहोचून मृतदेहाचा पंचनामा व तपास सुरू केला आहे. आपत्कालीन पथकाच्या साहाय्याने मृतदेह शवविच्छेदन तपासणीसाठी श्रीमती लक्ष्मीबाई देशमुख उपजिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. तपासणीचा अहवाल आल्यानंतरच सदर इसमाचा मृत्यू नेमका कशामुळे झाला हे समजणार आहे. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद घेऊन पुढील तपास पोलीस निरीक्षक भाऊराव घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली पथक करीत आहे.